नमस्कार, श्री स्वामी समर्थ चॅनलवर तुमच्या सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. तर आजच्या या व्हिडिओमध्ये महाशिवरात्रीच्या दिवशी शंभू महादेवांना प्रसन्न करण्यासाठी पूजा कशी मांडायची, कोणती विधी करायची असते, त्याचबरोबर rudrabhishek kasa करायचा, त्याचे कोणते लाभ आहे तेही या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. फाल्गुन महिन्यातील कृष्ण पक्षातील चतुर्दशीला हा पवित्र सण साजरा केला जातो. या दिवशी भगवान शंकर आणि माता पार्वतींचा विवाह झाला होता, म्हणून हा सण भगवान शंकर आणि मारा माता पार्वती यांना समर्पित आहे. त्यामुळे शिवरात्रीला यांची पूजा केली जाते. यामुळे आपल्याला सुख आणि सौभाग्याचा आशीर्वाद मिळतो. तर आता या ठिकाणी महाशिवरात्रीच्या पूजेसाठी साहित्य काय काय लागते ते बघूया. तर या ठिकाणी बेलपत्र, फुले, प्रसादासाठी दूध आणि खडीसाखर, चंदन मिश्रित पाणी, अभिषेकासाठी दूध, जल, अष्टगंध, अक्षदा, तुपाचा दिवा, त्यानंतर भस्म आणि इथे छोटा रुद्राक्ष घेतला आहे. त्यानंतर एका तांब्यामध्ये भरून पाणी घेतलं आहे. त्यानंतर इकडे कापूर घेतला आहे. पार्वतीची मूर्ती नाही त्यामुळे देवघरातली अन्नपूर्णा मातेची मूर्ती घ्यायची आहे. गणपती बाप्पा, शिवलिंग आणि हळदी कुंकवाचा करंडा. पूजा करताना असं सर्व साहित्य घेऊन मग पूजा करायला बसायचं आहे. आता ज्या ठिकाणी पूजा मांडायची त्या ठिकाणी असा चौरंग मांडून घ्यायचा आहे. त्यावर पांढरा शुभ्र कपडा अंथरून घेतला आहे. तुमच्याकडे दुसरा कलर असेल तरी चालेल. मी इथे पांढरा घेतला आहे कारण महादेवांना पांढरा शुभ्र रंग खूप प्रिय आहे. त्यानंतर या पाटावर आपण आधी दीप प्रज्वलन करून घ्यायचं आहे. दिव्याला असं हळदी कुंकू वाहून पुष्प अर्पण करून घ्यायचं आणि दीप प्रज्वलन करून घ्यायचं. त्यानंतर सर्वात आधी आपण गणपती बाप्पांचा अभिषेक करायचा आहे. त्यासाठी सर्वात आधी पाण्याने अभिषेक करायचा. पाण्याने अभिषेक करताना गणपती मंत्र म्हणायचा आहे, ओम गं गणपतये नमः. त्यानंतर आपण दुग्ध अभिषेक करायचा. दुग्ध अभिषेक झाल्यानंतर पुन्हा आपण त्यावर पाण्याचा अभिषेक करायचा. पाण्याचा अभिषेक झाल्यानंतर चंदन मिश्रित पाण्याने इथे अभिषेक करून घ्यायचा आहे. चंदनाने अभिषेक झाल्यानंतर पुन्हा आपण इथे पाण्याने अभिषेक घालून गणपती बाप्पांना स्वच्छ पाण्याने आंघोळ करून पुन्हा एकदा स्वच्छ करून घ्यायचं आहे. त्यानंतर पाटावर किंवा चौरंगावर एका बाजूला आपण गणपती बाप्पांची स्थापना करायची आहे. त्यासाठी इथे एक आसन ठेवून घेतलं आहे. त्यावर अक्षदा ठेवायच्या, हळदी कुंकू वाहून घ्यायचं, त्यावर गणपती बाप्पांना विराजमान करायचं आहे. त्यानंतर अष्टगंध वाहून, अक्षदा वाहून पुष्प अर्पण करून घ्यायचं आहे. आता आपण माता पार्वतीचा अभिषेक करणार आहे. तर माता पार्वती स्वरूप आपण इथे अन्नपूर्णा देवीची मूर्ती घेतली आहे. त्यानंतर मूर्तीला आपण सर्वात आधी पाण्याने अभिषेक करायचा. पाण्याने अभिषेक झाल्याच्या नंतर दुग्ध अभिषेक करायचा. दुग्ध अभिषेक झाल्यानंतर पुन्हा पाण्याचा अभिषेक करायचा. पाण्याचा अभिषेक झाल्यानंतर चंदन मिश्रित पाण्याने अभिषेक करून पुन्हा आपण पाणी अर्पण करायचं आणि मूर्तीला स्वच्छ साफ करून घ्यायचं आहे.
त्यानंतर एका बाजूला आपण पार्वती मातेचा स्थापना करून घ्यायची आहे. त्यासाठी मी इथे एका वाटीमध्ये तांदूळ टाकून घेतले आहे. त्यावर हळदी कुंकू वाहून घ्यायची. त्यानंतर अन्नपूर्णा मातेची त्यावर मूर्ती ठेवून घ्यायची. मूर्तीला हळद कुंकू वाहून घ्यायचं आणि पुष्प अर्पण करून घ्यायचं आहे. यानंतर आता महादेवांच्या पिंडीचा अभिषेक करून घ्यायचा आहे. तर या ठिकाणी महादेवाच्या पिंडीचा जो निमुळता भाग आहे तो उत्तर दिशेकडे करून ठेवायचा आहे. तर या ठिकाणी मी पश्चिमेकडे तोंड करून बसली तर उत्तर दिशा ही माझ्या उजव्या बाजूला आहे. तुम्ही जर पूर्वेकडे तोंड करून बसला तर तुम्ही तुमच्या डाव्या बाजूला उत्तर दिशा येते. तर महादेवाच्या पिंडीचा निमुळता भाग तुम्ही तुमच्या डाव्या बाजूकडे करायचा. अशा प्रकारे महादेवाच्या पिंडीचा निमुळता भाग उत्तर दिशेला करायचा आहे. ही गोष्ट अजिबात विसरायची नाही. यानंतर आपण महादेवाच्या पिंडीला जलाभिषेक करून घ्यायचा आहे. जलाभिषेक करताना ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करायचा आहे. यानंतर महादेवाच्या पिंडीवर दुधाने अभिषेक करायचा आहे. दुधाने अभिषेक झाल्यानंतर पुन्हा आपण पाण्याने अभिषेक करायचा आहे. या ठिकाणी तुम्ही पंचामृत देखील घेऊ शकताय, पण माझ्याकडे नव्हतं त्यामुळे मी इथे गाईच्या दुधाचा वापर करते. या ठिकाणी तुम्ही गाईचे कच्चे दूध देखील अभिषेकासाठी वापरू शकताय. त्यानंतर इथे मी चंदन मिश्रित पाण्याने अभिषेक करून घेत आहे. संपूर्ण अभिषेक विधी करताना ओम नमः शिवाय हा मंत्राचा जप चालू ठेवायचा आहे. पुन्हा जलाभिषेक करून घ्यायचा आहे. यानंतर महादेवांना स्वच्छ पाण्याने आंघोळ घालून साफ आणि स्वच्छ कपड्याने पुसून घ्यायचं आहे. आता पुन्हा तामणामध्ये आपण शिवलिंग ठेवून घ्यायचं आहे आणि या ठिकाणी आता आपण rudrabhishek करणार आहोत. तर rudrabhishek शिवरात्रीच्या दिवशी अतिशय महत्त्वाचा मानला जातो. महादेवांना जल हे खूप प्रिय आहे. काहीच न करता फक्त जलाभिषेक करून देखील महादेवांना प्रसन्न करता येते. rudrabhishek ही महादेवांना प्रसन्न करण्यासाठी अत्यंत प्रभावी अशी सेवा आहे. rudrabhishek मंदिरात जाऊन करतात, पण ज्यांना मंदिरात जाणे शक्य नाही त्यांनी घरीच rudrabhishek करता येतो. rudrabhishek केल्याने सर्व इच्छा महादेव पूर्ण करतात. महादेवांची संपूर्ण कृपा प्राप्त करण्यासाठी rudrabhishek करतात. rudrabhishek महाशिवरात्रीच्या दिवशी, प्रदोष किंवा श्रावण सोमवार या दिवशी केल्यास खूप शुभ व फलदायी मानला जातो, कारण या दिवशी महादेव हे शिवलिंगाच्या ठिकाणी उपस्थित असतात. त्यानंतर या ठिकाणी rudrabhishek करताना महादेवांचे काही स्तोत्र आणि मंत्रांचा जप केल्यास याचे फळ अधिक मिळते. त्यासाठी या ठिकाणी मी श्री शिव अष्टोत्तर शतनामावलीचं पठण करत आहे. ही नामावली स्वामी समर्थांच्या नित्यसेवा स्तोत्र व मंत्र या पुस्तकामध्ये दिलेली आहे. तुमच्याकडे जर नसेल तर तुम्ही ही नामावली मोबाईलवर देखील लावू शकताय. ओम शिवाय नमः, ओम शंभवे नमः, ओम शशिशेखराय नमः, ओम विरूपाक्षाय नमः या पद्धतीने एकशे आठ नामावली या ठिकाणी म्हणत अभिषेक करायचा आहे.
त्यानंतर अकरा वेळेस शिवप्रार्थना म्हणायची आहे आणि जलाभिषेक करत राहायचा आहे. शिव हर शंकर नमामि शंकर शिव शंकर शंभो हे गिरिजापती भवानी शंकर शिव शंकर शंभो या पद्धतीने म्हणत अभिषेक करायचा आहे. अकरा वेळेस शिवप्रार्थना झाल्यानंतर श्री कालभैरवाष्टक स्तोत्र म्हणायचं आहे. ओम देवराज सेव्यमान पावनागी पंकजम व्यालयज्ञसूत्रमिंदुशेखरम कृपाकरम या प्रकारचं शिवकालभैरवाष्टक स्तोत्र आहे ते म्हणायचं आहे. जर तुमच्याकडे हे नसेल तर तुम्ही मोबाईलवर देखील हे आहे, तुम्ही मोबाईलवर लावून देखील इथे अभिषेक करू शकताय. यानंतर रुद्राभिषेक करताना महामृत्युंजय मंत्राचा जप करायचा आहे. ओम त्र्यंबकं यजामहे सुगंधिं पुष्टिवर्धनम उर्वारुकमिव बंधनान मृत्युर्मुक्षीयमामृतात् अशा पद्धतीने हा मंत्र अकरा वेळेस म्हणून घ्यायचा आहे. यानंतर रुद्र किंवा शिव गायत्री मंत्र म्हणायचा आहे. ओम तत्पुरुषाय विद्महे महादेवाय धीमहि तन्नो रुद्र प्रचोदयात या प्रकारे अकरा वेळेस हा मंत्र म्हणायचा आहे. या पद्धतीने स्तोत्र आणि मंत्र म्हणत तुम्ही रुद्राभिषेक करू शकताय. यापैकी तुम्हाला कुठलाही स्तोत्र किंवा मंत्र येत नसेल किंवा जमत नसेल तर तुम्ही ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करत देखील रुद्राभिषेक करू शकताय. या मंत्राने देखील महादेव आपल्यावर प्रसन्न होतात. स्तोत्र आणि मंत्र म्हणत रुद्राभिषेक केला तर साधारण एक तास लागतो. त्यासाठी आपण हे असं जास्तीचं पाणी घेऊन बसायचं. अभिषेक झाल्यानंतर अभिषेक पात्रातील हे जे पाणी आहे ते तीर्थ झालेलं असतं, ते फेकून द्यायचं नाही, ते घरातल्या सर्व सदस्याने पाजायचं असतं. त्यासाठी हे एका बाजूला भांड्यामध्ये काढून घ्यायचं. घरात कोणी आजारी व्यक्ती असेल तर त्यांना हे आवर्जून पाणी पाजायचं आहे. यानंतर आता आपल्याला शिवलिंगाची पूजा करायची आहे. त्यासाठी मी इथे शिवलिंग पुन्हा तामणात ठेवलं आहे आणि अशा प्रकारे भस्म आहे तर ते भस्म महादेवांच्या पिंडीला लावून घेत आहे. भस्म हे महादेवांना खूप प्रिय आहे. भस्म लावून झाल्यानंतर मी असा मध्ये अष्टगंधाचा टिलक लावून घेत आहे. बघा महादेवांची पिंड किती सुंदर दिसते. शिवलिंगाला हळदी कुंकू वर्ज्य आहे, त्यामुळे हळदी कुंकू व्हायचं नाही. तसेच महादेवांना रुद्राक्ष हे खूप प्रिय आहे. तर इथे माझ्याकडे एक रुद्राक्ष आहे, तो मी असा महादेवाच्या पिंडीला अर्पण करते. तुमच्याकडे जर रुद्राक्ष माळ असेल तर तुम्ही रुद्राक्ष माळ देखील इथे ठेवू शकताय. त्यानंतर महादेवांचं आवडतं बेलपत्र वाहून घ्यायचे आहे. तर या ठिकाणी बेलपत्र वाहताना ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करायचा आहे आणि एक एक असं महादेवाच्या पिंडीवर बेलपत्र अर्पण करून घ्यायचे आहे.
बेलपत्र वाहताना पाने कुठे फाटलेली किंवा तुटलेली नसावी. शाबूत आणि चांगली पाने इथे व्हायची आहे. पाने आधी धुवून घ्यायची आहे आणि मग शिवलिंगाला अर्पण करायची आहे. बेलपत्र वाहून झाल्यानंतर शिवलिंगाला आता पुष्प अर्पण करून घ्यायचे आहे. महादेवांना धोत्र्याचं फूल आणि फळ खूप प्रिय आहे. ते जर तुम्हाला मिळालं तर इथे आवर्जून या पूजेमध्ये व्हायचं आहे. मला मिळालं नाही त्यामुळे मी माझ्याकडे जे फुलं आहे ते अर्पण करते आहे. पांढरी फुलं असतील तर ती आवर्जून अर्पण करा. पांढरी फुलं देखील महादेवांना खूप प्रिय आहे. पुष्प अर्पण करून झाल्यानंतर या ठिकाणी आपण आता आरती करून घ्यायची आहे. सर्वात प्रथम गणपती बाप्पांची आरती करायची आहे. त्यानंतर महादेवांची आरती म्हणून घ्यायची आहे. त्यानंतर कर्पूर आरती देखील म्हणून घ्यायची आहे. कर्पूर आरती झाल्यानंतर धूप अर्पण करून घ्यायचा आहे आणि यानंतर दूध आणि खडीसाखरेचा प्रसाद इथे ठेवून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने महाशिवरात्रीच्या दिवशी तुम्ही महादेवांची पूजा आणि रुद्राभिषेक करून महादेवांना प्रसन्न करून घेऊ शकताय आणि तुमच्या मनाच्या सर्व इच्छा पूर्ण करू शकताय. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर नक्की करा. त्याचबरोबर चॅनलला सबस्क्राईब देखील करा. महाशिवरात्रीच्या तुम्हा सर्वांना खूप खूप शुभेच्छा. शंभू महादेव तुमच्यावर प्रसन्न हो आणि तुमच्या मनाच्या सर्व इच्छा पूर्ण करोत. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.